नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा मार्गदर्शन वर्गामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण इयत्ता आठवी, विषय मराठी, घटक आकलन, उपघटक, कविता व त्यावर आधारित प्रश्न कसे सोडवायचे याबद्दल मार्गदर्शन घेणार आहोत. मित्रांनो, या घटकावर एकूण प्रश्नसंख्या असते तीन आणि त्यासाठी आपल्याला सहा गुण दिलेले असतात. मग हे सहा गुण मिळवण्यासाठी आपल्याला कवितेवरील तीन प्रश्न सोडवावे लागतात. त्यासाठी आपण या गोष्टींचा तंतोतंत वापर करा. पहिला मुद्दा आहे, कविता काळजीपूर्वक वाचा व कवितेचा आशय लक्षात घ्या. कवितेचा आशय म्हणजे काय, तर कवितेचा मथितार्थ. तो एकदा का लक्षात आला की अख्ख्या कवितेची मध्यवर्ती कल्पना तुमच्या लक्षात येईल आणि तुम्हाला उत्तर देणं सोपं होईल. दुसरा मुद्दा आहे, कवितेतील विषय, प्रसंग, व्यक्ती, ठिकाण इत्यादी गोष्टींचे वर्णन बारकाईने लक्षात घ्या. आता मित्रांनो, कवितेतील जे विषय असतात ते विषय आई, निसर्ग, वडील किंवा शेतकरी अशा प्रकारचा मध्यवर्ती विषय असतो, तो आपण समजून घ्यायचा असतो आणि बाकीच्या गोष्टींचं वर्णन बारकाईनं लक्षात घ्यायचं. तिसरा मुद्दा आहे, कवितेतील नवीन आलेल्या शब्दांकडे विशेष लक्ष द्या. आता कधीकधी त्या कवितेमध्ये मुद्दाम समानार्थी शब्दांचा वापर केलेला असतो आणि जर त्याचा आपल्याला अर्थ माहीत असेल तरच आपल्याला कवितेच्या ओळींचा अर्थ लावता येतो. म्हणून समानार्थी शब्दसुद्धा पाठ करून ठेवा की जेणेकरून कवितेतील त्या ओळींचा अर्थ स्पष्ट व्हायला मदत होते. चौथा मुद्दा आहे, कविता पूर्ण वाचल्यावर प्रश्नांचे वाचन करा. पहा मित्रांनो, आपण उतारा वाचनाकडे जसं पाहिलं त्याप्रमाणेच उतारा वाचतो आणि त्यानंतर प्रश्न सोडवतो, अगदी तसं कविता वाचल्यावरच प्रश्नांचं वाचन करायचं. प्रश्नातील शब्द लक्षात घ्या आणि त्या शब्दांच्या रोखाने उत्तरापर्यंत जायचं आहे, म्हणजे आपल्याला उत्तरं काढणं सोपं होईल. पाचवा मुद्दा आहे, उतार्याप्रमाणेच कवितेचे आकलन होण्यासाठी शब्दसंपत्तीवर प्रभुत्व असणे आवश्यक आहे. जेवढे तुम्ही शब्द नवीन नवीन माहिती करून घ्याल, जेवढ्या वेगवेगळ्या प्रकारच्या शब्दांचं वाचन कराल, त्यांचे अर्थ समजून घ्याल, तेवढं तुम्हाला कवितेचं आकलन सोपं होणार आहे. आता हे शब्दसंपत्तीवर प्रभुत्व कसं मिळवायचं हे आपण पुढच्या एका मुद्द्यामध्ये पाहणार आहोतच. सहावा मुद्दा आहे, सर्व पाठ्यपुस्तकांतील कवितांचे समजून घेऊन वाचन करा. आतापर्यंत तुम्ही कदाचित कविता वाचल्या असतील, परंतु कवितांचे अर्थ समजून घेतलेले नसतील. म्हणून कवितांचे अर्थ समजून घेऊन बारकाईनं कविता वाचनाची सवय लावून घ्या. ओळींचा अर्थ स्पष्ट करून घ्यायला शिका, म्हणजे कवितेचे आकलन पटकन होण्यास मदत होईल. मित्रांनो, याविषयी आपण आणखी माहिती घेणार आहोत. कवितेचं आकलन कसं करायचं, कवितेच्या ओळींचा अर्थ कसा स्पष्ट करायचा, याचे आणखी आपण व्हिडिओ पाहणार आहोत.
आता सातवा मुद्दा आहे शब्दसंपत्तीवर प्रभुत्व मिळवण्यासाठी. त्यासाठी काय करायचं तर शब्द पाठांतर करा. तुमच्या पाठ्यपुस्तकांमध्ये शब्दार्थांची यादी दिलेली असते, ती पाठ करा. समानार्थी, विरुद्धार्थी शब्द, त्यानंतर शब्दसमूहाबद्दल एक शब्द, हे सर्व जे काही नवीन नवीन शब्द तुम्हाला पाठ्यपुस्तकांमध्ये गाईडमध्ये मिळतील ते सर्व तुम्ही पाठ करून ठेवा. सर्वांना परीक्षेच्या तयारीसाठी खूप शुभेच्छा. शिष्यवृत्ती परीक्षेच्या मार्गदर्शनासाठी Educhange चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व हे चॅनल तुमच्या मित्रांनाही शेअर करा. तसेच शिष्यवृत्ती परीक्षेच्या संदर्भात आणखी कोणत्या घटकांचे व्हिडिओ तयार करावेत हे मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा, म्हणजे मला त्यानुसार तयारी करता येईल आणि आपल्यापर्यंत विषय पोहोचवता येईल. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया संवाद व त्यावर आधारित प्रश्न कसे सोडवावेत याचे मार्गदर्शन घेऊन. तोपर्यंत सर्वांना हार्दिक शुभेच्छा व धन्यवाद.